आजच्या व्हिडिओमध्ये आपण खिचडी बनवणार आहोत. तर खिचडी बनवण्यासाठी मी इथे तांदूळ, तुरीची डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर टमाटर, मिरच्या व कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि इथे कढीपत्ता घेतलेला आहे, त्याचबरोबर जिरा, मोहरी व लसूण घेतलेली आहे आणि इथे आपल्याला घ्यायचं आहे मीठ. मीठ आपल्याला हा चवीनुसार घ्यायचा आहे. मीठ घेतल्यानंतर आता त्याच्यामध्ये थोडी हळदी पावडर टाकायची आहे आणि त्याचबरोबर आता आपल्याला जे तांदूळ आणि डाळ आहेत ते धुवून घ्यायची आहे. त्यासाठी मी एका वाट्यामध्ये तांदूळ आणि डाळ टाकून घेत आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून छान अशी स्वच्छ धुवून घेणार आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला छान असं धुवून घ्यायचं आहे. तांदूळ आणि डाळ धुवून झालेली आहे. त्याचबरोबर इथे कुकरसुद्धा मांडलेला आहे तेल गरम होण्यासाठी. तेल गरम झालेलं आहे. त्या तेलामध्ये आपल्याला ही जिरा मोहरी टाकायची आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर लगेच कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. मिरच्या टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे आणि मिरच्यांना थोडं शिजू द्यायचं आहे. मिरच्या शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आता हे टमाटर टाकायचं आहे. टमाटर टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि या टमाटरांना सुद्धा शिजू द्यायचं आहे. टमाटर शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आता मीठ आणि हळदी पावडर टाकायचं आहे आणि त्याला पण परतून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्यामध्ये डाळ व तांदूळ जे आपण धुवून ठेवलेले होते ते टाकायचे आहे. हे डाळ तांदूळ टाकून घ्यायचे आहे आणि यांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्या आणि आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. बघू शकता आता आपल्याला याच्यामध्ये थोडा पाणी टाकायचं आहे. पाणी तुम्ही थोडा जास्त पण टाकू शकता, ते तुमच्यावर आहे. पाणी टाकल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकायचं आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आता यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हा कुकर बंद करायचा आहे. बघू शकता या प्रकारे असं बंद करून ठेवा आणि 4 शिट्ट्या होऊ द्या. मी आता व्हिडिओ हा फास्ट केलेली आहे. याच प्रकारे 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत आणि 4 शिट्ट्या झाल्यानंतर जी लास्टची आखरी शिट्टी राहते त्यावेळेस आपल्याला हा कुकर बंद करायचा आहे आणि त्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे 10-15 मिनटं. 10-15 मिनटानंतर बघू शकता तुम्ही हे खोलायचं आहे आणि बघू शकता आता आपली खिचडी एकदम रेडी झालेली आहे. आणि आता आपण ही खिचडी एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत. ही खिचडी शरीरासाठी खूप पौष्टिक असते, तुम्ही लहान मुलांना पण देऊ शकता आणि खूप टेस्टी पण असते. आणि या खिचडीचा टमाटरच्या चटणीसोबत कॉम्बिनेशन खूपच छान असते, खूपच छान लागते. टमाटरच्या चटणीचा व्हिडिओ पण आपण चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्ही बघू शकता, तुम्हाला टमाटरच्या चटणीचा व्हिडिओ मिळून जाणार. त्याचबरोबर ही खिचडी पण तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच टेस्टी लागते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.